नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात आपले चॅनल श्री शिवा आपली माणसे.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात आपले चॅनल श्री शिवा आपली माणसं.
मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा.
जरूर का. तर मित्रांनो, आपण बघितलं असेल आज होता काल तो जो अर्धवट झालेला होता तो नॉमिनेशनचा टास्क, तो आज पूर्ण झालेला आहे.
त्यांचा तास तो आज झालेला आहे पूर्ण.
त्यात नॉमिनेट झालेला आहे. पण तुम्हाला मित्रांनो सांगू, जे
त्याच्यामध्ये मला फक्त एकाची मजा आली, नन्नासा प्यारासा छोटासा बच्चा. तुम्ही असेल कोण?
pudari pudari नी म्हणजे त्याला असं शाळेचे पीटी सर सांगत होते, ए इकडं जाय, ए तिकडं जाय, असं वाटत होतं तो शाळेमध्ये अजून तो शाळेतच
नाही, पंधरा ऑगस्ट गेलं ना तेव्हा त्याला बाहेर चान्स नाही भेटला ना सावधान विश्राम करायला, तर ते मग तिथं करत होता तो.
म्हणून तो तिथं जाऊन करत होता. त्याला समजत होतं कुठं उभं राहायचं, इकडे जायचं का तिकडे जायचं, म्हणजे एक नंबरचा. आणि त्यांनी
आणि बिग बॉसनी त्याच्यासाठी उभा राहायला खुर्ची ठेवली होती.
हा आम्ही बघितलं खुर्ची ठेवली होती अशी, म्हटलं यार खुर्ची कुठून आली, मग त्याच्यासाठी खास खुर्ची आणलेली होती.
खुर्ची ठेवली होती.
आणि त्याच्यात तो डोकेबाज, तो म्हणतो ह्या दोघांना डोकं नाही, कोणाला, वर्षा ताईला आणि aynkita ला डोकं नाही, आणि तुला नाही डोकं
अरे तुला लोक आहे म्हणून तू तिथं परेड करत होता.
म्हणून ते पण
आम्हाला लय हसू येत होतं त्याचं शेवटचं नॉमिनेशन टास्क त्याचं पाहून.
तर. आणि त्यात दुसरा डोकेबाज, त्याच्या पुन डोकेबाज आलेलो जो व्यक्ती होता तो कोण होता माहिती का? हं? त्या नॉमिनेशन टास्कमध्ये ती म्हणजे आर्या. ती दुसरे कोणाची
ती तर एकदम बिंडोक खोपडीची निघली. तिला एवढं पॅडी दादा समजून सांगतो, एवढं तिच्या संगती चांगलं वागतो. आणि तिला मेन म्हणजे ती पॅडी दादानी सेफ सुद्धा केलं होतं नॉमिनेशन मधून. तिचा फोटो होता तो काढून साईडला लावला आणि वैभवचा त्याचा टाकला होता. तर हिने डबल गेम केला.
डबल गेम केला खरंच. म्हणजे बघायला गेलं तर आर्याला अजूनपर्यंत डोकं नाही आलेलं. तिने फोटो काढला नाही बरोबर, बालिश कंप्लीट बालिश आहे.
तिला बरोबर बालिश बोलता ना, ते बरोबर ती बालिश आहे,
त्यात फक्त एकच जण भारी खेळला तो नॉमिनेशनमध्ये, त्यांनी परफेक्टली डोकं नाही लावलं, पण त्यांनी ना ॲक्च्युली तो म्हणतो ना तो कमी शिकलेला आहे, पण तो माणसांना ओळखण्यात चुकत नाही, तो म्हणजे सूरज.
चुकत नाही.
सूरजनी बरोबर परफेक्टली उत्तरं दिले, परफेक्ट सांगितलं की आर्या आणि अरबाज, अरबाज तर तो निकीच्या डोक्याने खेळतोय आणि अजून निकीच्याच मागे पळतोय, ते तर आपण घेऊच मुद्दा पुढे
आणि ते मेन आहे, त्यांनी पाहिलं पण असेल, कारण की आर्या इकडच्या तिकडे लाव्या लाव्या करत होती.
लावा लावा. आणि तिचं डोकंच नाही ॲक्च्युली गेममध्ये. ती आहे तर या वीकमध्ये दिसून आलं, मागच्या वीकमध्ये रडू रडूबाई केलं, त्याच्यामुळे लोकांनी सेव्ह केलं, आणि या वीकमध्ये माती घालली, नुसत्या त्या अरबाजच्याच पाठीमागे पळती. तर सूरज भारी खेळलेला आहे. आणि त्याच्यानंतर आपण घेणार आहोत मारामारी फोडाफाडी तास. <laughs> आज आपण मारामारी फोडामारी पाहिलं, खुर्ची उचला.
तर बिग बॉस तर बिग बॉसने एवढी मोठी शिक्षा तर नाही दिली म्हणता येणार, पण एवढी एवढी शिक्षा दिली. आम्हाला वाटलं त्याला नॉमिनेट करतील बिग बॉस डायरेक्ट,
हा नाही, मी खरंच म्हणजे बिग बॉसचं खरंच चुकलेलं आहे. बिग बॉस तुमचं, त्याला फक्त तुम्ही कॅप्टन्सीच्या टास्कपासून बाद केलं. ॲक्च्युली कॅप्टन्सीपासून बाद नव्हतं करायला पाहिजे, पुढच्या वीकला नॉमिनेशन करायला पाहिलं होतं, थेट नॉमिनेशन.
त्याला नॉमिनेट करायला
तर तुम्ही का नाही केलं? आणि याच्या पहिलं तुम्ही असं केलेलं होतं की थेट नॉमिनेट करता, तुमच्या वस्तू तोडल्या, म्हणजे तो ॲग्रेसिव्ह किती झालेला होता की तो डायरेक्ट खुर्ची आपट हे तोड, त्यांनी एकदा नाही केलेलं, चार वेळेस केलं.
चार हा हा
एकदा लाटणं तोडलं, कुठलं लाटणं आपटलं, दुसऱ्यांदा परत ते भांडं फेकलं, खुर्ची फेकली आणि ते एक मत
नंतरून खुर्ची फेकली आणि जर ती जर खुर्ची आजूबाजू कोणाला लागली असती तर
तर मग का तुम्ही त्याला लात मारून बाहेरच उचकलं असतं का?
नसतं होऊ शकलं. त्यावेळेस त्याला कॅप्टनशिपच नाही केलं असतं. आताच त्याला नॉमिनेट करायची बात होती.
आत्ताच त्याला ॲक्च्युली थेट नॉमिनेट करायला पाहिलं होतं. एक पी फक्त कॅप्टन्सी टास्कपासून बाजूला करणं हे बिग बॉसचं पक्षपात आहे, हे मला लगेच समजून आलेलं आहे.
आणि मेन म्हणजे तो काय बळेत जाऊन निकिता संगती भांडण करत होता.
सुरुवात तर त्यांनीच केली,
आता तर बिग बॉसनी जर टास्क दिलेला आहे यांना दोघांना एकत्र बांधले गेलेले आहे, तर मग ते बांधलेलच राहतील ना, ते संगतीच राहतील ना.
मग ते दोघं जण एकत्र बांधले गेले.
याला काय जलन होती एवढी?
हे हे हा तोच मेन मुद्दा बरोबर ओळखलं तू. म्हणजे याला झालेली होती जलन. आता याला <laughs>
म्हणजे याचं खरं रूप आत्ता बाहेर आलं.
त्या जलनी जलनमुळे त्यांनी डायरेक्टली तोडाफोड चालू केली आणि मुद्दामून येत होता जवळ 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 जवळ.
अरे अरबाज, तू रॉयल नाही आहे, कारण की तुला जर त्यावेळेस आता ते दुर्गा सिरियलवाले आले होते त्या टायमाला तुला विचारलं होतं त्यांनी तू सिंगल आहे का, त्यावेळेस तुझंच बोलला कमिटेड आहे, म्हणजे तुझं बाहेर आहे, मग तू कशाला आम्हाला दाखवण्यासाठी नाटकं करतोय का?
मग कशाला? हा पण तू म्हणजे तुला हे पण पाहिजे ते बी पाहिजे, तू का जलन होती तिथं, द्यायचं ना विषय सोडून. आता ती जलन ते वेगळी,
तुझं बाहेर कमिटेड आहे तर दे ना सोडून विषय.
ती जलन ते वेगळी. ज्यावेळेस आहे ना ती वर्षाताईंनी विचारलं त्याला की अरबाज तू एवढ्या निकीमध्ये गुतू नको, तू निकीमध्ये निकीला सोडून दे.
आणि हे सगळे काय त्या अरबाजच्या मागे लागले होते, एकदम विचित्र वाणी, मला तर ते पटतच नव्हतं.
नेमकी जलन कुठं बघायला भेटली माहिती का?
जाऊ द्यायचं ना दोघांना, भिडून द्यायचं होतं ना.
अरे ते सोड मुद्दा, नेमकी जलन कुठं बघायला भेटली? आर्यामध्ये जलन बघायला भेटली. ज्यावेळेस बोलल्या गेलं त्यावेळेस आर्याचं थोड बघायचं होतं, कसं एकदम जलन सारखं झालं होतं.
विंडो किती आर्य, ती विंडो किती आर्य जाऊमध्ये बालिश बुद्धी ती.
ती कंप्लेंट म्हणजे या वीकपासून समजून आलं की बालिश बुद्धी
उगाच तिला मागच्या वेळेस आम्ही सपोर्ट करत होतो, आता तर तिला सपोर्टच नाही यावेळेस.
सपोर्टच नाही.
ती नॉमिनेट झाली तर पहिले घराच्या बाहेर.
आणि निकीचा आणि यांचा ज जलनचा तो मुद्दा एकदम म्हणजे ॲक्च्युली बघायला गेलं तर अख्खा घर त्या घराची चुकी होती की त्या निकी आणि abhijit savant यांच्या मागे लागलेले, हातून मागे लागलेले ते दिसून येतं.
हम्म.
जान्हवी निकीच्या निकीच्या विरोधात, वैभव निकीच्या विरोधात.
नाही पण अभिजित सावंतचं पण भरपूर चुकलेलं आहे,
abhijit savant बोलतच नाहीये, काही बोलतच नाहीये.
पण त्याच्यात भरपूर चुका आहे अभिजित सावंतच्या.
काय मला तर नाही वाटत त्याची जास्त चूक आहे, तो बोलतच नाहीये, तो मुद्देसूद बोलतोय. त्याची त्यांचं बोलणं पण चालू होतं का निकी सांगते का तो फ्लर्ट करतोय,
त्याला नाही, त्याला मला असं वाटतंय निकीचा आणि अरबाजचा काहीतरी गेम चालू आहे असं पण एक वाटतंय, कारण की निकी डायरेक्ट जाऊन जाऊन घडी घडी अरबाजला चिपकत होती, ती काहीतरी त्याला सांगायचा प्रयत्न करत होती कानात, असं काही असू शकतं,
पण हां तर माझ्या मत माझ्या मते तू ते ब बरोबर ओळखलंय की निकी आणि अरबाज हे पुढचा पुढच्या वीकमध्ये दोघं जण त्यांचा ग्रुप परत एकत्र येईल, परत परत एकत्र येईल.
असं असू शकतं, कारण की हे बी बी ग्रुप फोडण्यासाठी यांनी काहीतरी केलं असेल.
पण बी ग्रुप तर फुटतच नाहीये तो नाही, ती आर्या तर ती जाणारच होती अशी तशी, पण बी ग्रुप तर काय फुटलेला नाहीये.
फुटला ना बी ग्रुप, आर्या गेली ना बाहेर.
पण त्यांच्या टास्कनुसार बरोबर परफेक्टली abhijit savant खेळतोय. abhijit savant हा माइंडेड गेम खेळतोय.
त्यांनी पहिले एक ग्रुपला तोडलं, एक ग्रुपची निकीला बाजूला केलं आणि विथ आता अरबाजच्या मनामध्ये तो कसा चालतोय पाहिलं का, म्हणजे अरबाजच्या मनामध्ये अनसिक्युरिटी तयार होईल आणि अरबाज तो काहीतरी रागाच्या भरात करेल आणि ते कॅप्टन्सीपासून बाद झाला. तर हे माइंडेड गेम माझ्या मते अभिजित सावंतच खेळतोय आणि परफेक्टली गेम खेळतोय. तर मित्रांनो, अभिजित सावंतला वोट करा असं मी म्हणणार नाही, कारण की वोटिंग लाईन बंद आहे. <laughs> तर मित्रांनो, अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आणि ब-, आमच्या चॅनलला बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक जरूर करा.
लाईक करा आणि शेअर करा. नमस्कार.